कार्यक्रमाचे म्हणजे समारोप समारंभ आपला सुरू झालेला आहे आणि आम्ही ठरवलं होतं की समारंभापूर्वी सर्वांचा सत्कार झाला पाहिजे, सगळ्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि तो सन्मान झाल्यानंतर आमचा सन्मान झाला पाहिजे. तर समारोपाचं सत्र सुरू होत आहे आणि या समारोपाचे अध्यक्ष म्हणजेच आपल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय रामहरी रुपनवर, ॲडव्होकेट माननीय रामहरी रुपनवर सर, आपल्या आजच्या समारोपाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्यातील एक साहित्य क्षेत्रातील सन्माननीय व्यक्तिमत्व डॉक्टर श्रीमंतजी कोकाटे साहेब, या ठिकाणी आपल्या चौथ्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य आर एस चोपडे सर, नंतर या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या समाजाचे नेते आणि काँग्रेसचे सोलापूर शहराध्यक्ष माननीय चेतनभाऊ नवटेजी, नंतर आपल्या साहित्य संमेलनाचे उपाध्यक्ष माननीय संभाजी सुळ साहेब, ज्यांनी म्हसवड येथे स्वतंत्रपणे एक हाती साहित्य संमेलन घेतलं होतं आणि तिसऱ्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते, असे श्री श्री सद्गुरू साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री बाळासाहेब कर्णवर पाटील. नंतर चौथं साहित्य संमेलन घेतलं, त्याचे स्वागताध्यक्ष श्री संजयजी शिंगाडे सर. नंतर या ठिकाणी प्राध्यापक शिवाजी बंडगर सर, नंतर श्री संजयजी क्षीरसागर, नंतर सर्वात महत्वाचं म्हणजे या संमेलनाचा ज्यांनी पदभार स्वीकारला म्हणजे कार्यक्रम पार पाडण्याचा, असे आमचे सहकारी श्रीराम हनुमंतराव पाटील बेलाटीकर.
आणि या ठिकाणी सर्व साहित्यिक मान्यवर आणि या ठिकाणी दोन दिवस सातत्याने व्हिडिओ शूटिंग चालू आहे. अधूनमधून पॉझिटिव्ह, अधूनमधून निगेटिव्ह विचार मांडणारे, सगळ्यांना झापणारे, स्वतःला झापून घेणारे असे आमचे सहा वर्षाचे सहकारी अमोल पांढरे. आम्ही सगळ्यांचा सत्कार केलाय पण त्यांचाच केला नाही, तर त्यांचाही आम्ही करणार आहोत. हे सगळं शूटिंग झाल्यानंतर आम्ही त्यांचा बी सत्कार करणार आहोत, अजून काम बाकी.
नाहीतर मी करतो संध्याकाळी काय करायचं नाही.
तर या ठिकाणी आपलं पाचवं साहित्य संमेलन हे अगदी जोरात झालं. थोडक्यामध्ये मी आढावा घेतो आपल्या दोन दिवसाच्या साहित्य संमेलनाचा. काल जवळजवळ दिंडीला एक हजार कार्यकर्ते उपस्थित होते, सात ते आठ संघ होते. त्याच्यामध्ये गजनृत्य होतं पुरुषांचं. पहिल्यांदाच माननीय आर ए चोपडे सर यांनी सोलापूर जिल्ह्यात महिलांचं सुद्धा गजनृत्य दाखवलं. ते सर्व काल महाराष्ट्राने पाहिलं सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर त्या साहित्य ग्रंथ दिंडीचं उद्घाटन आमच्या पाटील साहेबांचे लाडके आमदार दिलीपरावजी माने, नेहमी तोटात पाटील माझ्याकडे आले ना, दिलीपराव माने, दिलीपराव माने. एक दिवशी माझ्या स्वप्नात सुद्धा आले ते दिलीपराव माझ्या, मला म्हणे त्यांनाच बोलवायचंय म्हणे. आणि दुसरं एक त्यांच्या तोंडामध्ये सतत ते आमचे काडादी साहेब, काडादी साहेब, काडादी साहेब, मी तर आणखी पाहिले बी नाहीत. हे दोन लोकांचे फॅन असलेले. आणि तिसरा पक्ष काँग्रेस, काँग्रेस, काँग्रेस. ह्या दोन तीन गोष्टी अगदी फिट्ट बसलेल्या मनामध्ये, कुणी काही केलं तरी ह्या तीन गोष्टी अजिबात बदल बदलणार नाहीत. आणि चौथं एक, सुशीलला बोलवायचं, सुशीलला बोलवायचं, सुशीलला बोलवायचं. मी म्हणायचो सुशील कोण आहे? मग नंतर कळालं मला, चेतन भाऊला फोन केला, तिथं गेल्यावर मग मला कळाले सुशील कुमार शिंदे साहेब.
अरे बंद कर. ते अँबियन्स येते सगळं माईक मध्ये आणि ते रेकॉर्डिंग होताना ते फॅनचाच आवाज रेकॉर्डिंग होतोय सगळं.
तर मग अशा तऱ्हेने पाटील साहेब दोन महिन्यापूर्वी माझ्याकडे आले होते आणि त्याच्या अगोदर दोन महिने आले होते.
आता सोसायच जरा एक तासभर नाही आहे.
आणि मला म्हणले काही असो, आम्हाला आपल्याला बाळूमामाच्या मंदिराच्या इथं साहित्य संमेलन घ्यायचंच आहे. म्हणलं ठीक आहे, पण मी आपलं खालून वर पाहिजे घेतील का नाही म्हणून.
कारण हे खूप मोठा रणगाडा आहे, ही खूप मोठा रथ आहे जगन्नाथाचा. म्हणलं ह्यांनी जर हात वर केले तर आपण पाताळातच. पण पाटील साहेब खूप प्रामाणिक माणूस आहेत, जे बोलतात ते करतात आणि अशा तऱ्हेने त्यांनी दोन दिवसाचा जो काही सर्व हे आहे त्यांनी ते पार पडलेलं आहे. आणि त्यांना मी सांगितलं होतं जिथं तुम्ही कमी तिथं आम्ही, आणि अशा तऱ्हेने मीही त्यांना सर्व प्रकारची मदत केली आणि हे दोन दिवसाचं साहित्य संमेलन अगदी दणक्यात पार पडलं. तर काल जवळजवळ तीन चार हजार लोक हजेरी लावून गेले, काही आले गेले, काही विद्यार्थी होते, नंतर काही मान्यवर पूर्ण महाराष्ट्रातून आले होते. पुन्हा नंतर आपल्या काल दहा बारा गाड्या बाहेर अडवल्या गेल्या. काल काय तर ते रास्ता रोको होतो ना, कारण आपण आता टीव्ही उघडला तर आपल्याला दुसरी कुठली बातमी दिसत नाही. ते जरांगे जरांगे, ते लहान मुलं सुद्धा नाचतात जरांगे जरांगे म्हणून, म्हणजे एवढं त्या टीव्हीवरती ते झालेलं आहे. आणि त्यांनी काल ते काही रास्ता रोको पुकारलं होतं आणि त्याच्यामुळं आपल्या जवळजवळ बऱ्याच गाड्या काल अडवल्या गेल्या. तर या सकाळपासून बरेच लोक येऊन गेले आणि येऊन गेल्यानंतर म्हणजे काल जे आले नाहीत ते आलेच नाहीत. तर अशा तऱ्हेने त्याच्यामुळे आपल्याला खूप मोठा व्यत्यय आला, थोडक्यात सांगायचं झालं तर. नंतर ग्रंथदिंडी संपल्यानंतर काल समारोपाचा कार्यक्रम झाला. समारोपामध्ये थोडा गोंधळ झाला, कारण आपण अगोदर याच्या अगोदर कधी जेवायची सुट्टी दिली नव्हती, काल जेवायची सुट्टी दिली, त्याच्यामुळे थोडा गोंधळ झाला. परंतु आपले सर्व कार्यक्रम वेळेमध्ये पार पडले आणि समारोपाचे आपले प्रमुख पाहुणे होते श्रीपाद सबनीस साहेब. त्यांनी अगदी मोलाचा सल्ला दिला की तुम्हाला जर आरक्षण पाहिजे असेल तर तुमची एकी खूप महत्वाची आहे आणि तुम्ही देश पातळीवरती हो सॉरी तर उद्घाटनाचा कार्यक्रम, तर त्या उद्घाटनाचे प्रमुख पाहुणे होते श्रीपाल सबनीस साहेब. आणि श्रीपाल सबनीस साहेबांनी एक खूप महत्वाचा मेसेज देऊन गेले आणि त्यांनी या व्यासपीठाचंही भरभरून कौतुक केलं आणि समाजामध्ये हे साहित्य संमेलन होत आहे याचंही त्यांनी खूप मोठं कौतुक केलं. तर अशा तऱ्हेने समारोपामध्ये जे काही चार पाच मान्यवर होता त्या मान्यवरांचं सन्मानपत्र देऊन सत्कारही करण्यात आला, सर्वांची भाषणं झाली आणि वेळेमध्ये हा उद्घाटनाचा कार्यक्रमही पार पडला.
नंतर एक चर्चासत्र झालं. चर्चासत्रानंतर सांस्कृतिक कार्यक्रम झाला. सांस्कृतिक कार्यक्रमानंतर कवी संमेलन झालं. अशा तऱ्हेने काल सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी भरगच्च शेड्यूल आणि लोकही बारा तास हलले नाहीत, हे साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य होतं. रात्री एक आर टी ओ आढळले मला इथंच, देवकते साहेब. मला म्हणले, डॉक्टर साहेब तुमचे संमेलन किती दिवस होतात? मी म्हणलं याच्या अगोदर आम्ही तीन तीन दिवस घेतली, पण म्हणलं पहिले दोन दिवस व्यवस्थित जातात, पण तिसऱ्या दिवशी एवढा त्रास होतो म्हणलं आम्हाला की आम्हालाच उठायची आणि बसायची पंचायत होते. त्याच्यामुळे आम्ही एक दिवस कट केलेला आहे म्हणलं, आणि आतापासून आम्ही फक्त दोन दिवसाची साहित्य संमेलन ठेवली. पण म्हणलं आम्ही सांगितली तर लोक तीन दिवस सुद्धा बसून राहतात, हा आमचा अनुभव आहे. परंतु रविवारी सकाळी दुसरा एक आमचा अनुभव आहे साहित्य संमेलनामध्ये की सकाळी सकाळी लोक दहा वाजता येतच नाही. म्हणजे आम्ही नऊला ठेवतो कार्यक्रम, पण ते बरोबर नऊ वाजता येत नाहीत. तर ते दहा साडे दहा अकराच्या दरम्यान मग लोक येतात आणि आपलं कार्यक्रम सुरू होतो. आणि मग लोक नसले की मग आमचे पांढरे साहेब असं पेपर घेतात, सगळ्यांना दाखवतात आणि ते मंडप का मोकळा आहे म्हणून इथं येऊन एकटेच आरडाओरडा करतात. आणि मग सलगरे साहेबांनी त्यांना समजून सांगितलं आणि मग ते माईक सोडून खाली उतरले आणि आमचं दुसऱ्या दिवशीचं संमेलन व्यवस्थितपणे सुरू झालं चर्चासत्र. तर अशा तऱ्हेने आज राज्यभरातून लोक आले होते, काही गेले सुद्धा. मला वाटतं मुंबई, पुणे, नंतर विदर्भातून आलेले बरेच लोक आहेत, फक्त काळदाते साहेब आहेत वाटतं. हम्म. तर अशा तऱ्हेने आज राज्यभरातून लोक आले होते आणि आज जे काही सत्र झाली त्या सत्रामध्ये अगदी उत्कृष्ट मार्गदर्शन करण्यात आलं. तर विजापूरचे बिजरगी सर आले होते आणि त्यांनी खूप उत्कृष्ट मार्गदर्शन केलं आणि ते सर्वांनाच आवडलं. नंतर आपल्या डॉक्टर मीराताई शेंडगे मॅडम यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. नंतर बापूसाहेब हाटकर यांनी खूप छानपणे मार्गदर्शन केलं. पुन्हा नंतर आपले अर्थशास्त्र विभागाचे विद्यापीठातले सर, त्यांनीही खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. नंतर सलगरे सर, सलगरे सर हे खूप मोठे लेखक आहेत, आठ पुस्तकं लिहिलेत, त्यांनी खूप छानपैकी मार्गदर्शन केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्या दोन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हे जे सर्व मान्यवर आणि पत्रिका तयार करण्यासाठी जर कोणी मदत केली असेल तर ते उज्ज्वल कुमार माने.
तर उज्ज्वल कुमार माने यांनी खूप उत्कृष्ट कामगिरी यावेळेस पार पाडली. हे जे मोठे सर्व हे बेजरगी सर, पुन्हा नंतर सबनीस सर, सलगर सरांना सांगून, सलगर सरांना मी एकट्याने सांगितलेलं त्यांना पटतच नाही लवकर. तर मग जरा माने साहेबांनी मी त्याला दुजोरा दिला की मग सलगर सर हा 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 आपण त्यांना घेऊन येऊ, होय खूप चांगलं बोलतो, असं असतं मग. तर अशा तऱ्हेने हे साहित्य संमेलनाचं नियोजन झालं आणि आतापर्यंत आपण समारोपापर्यंत येऊन पोहोचलो. तर या समारोपाचं वैशिष्ट्य असं आहे की या समारोपालाही आपण डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांना निमंत्रित केलेलं आहे. आणि याच्या अगोदर आमची आणि त्यांची इथं सर्किट हाऊसवरती भेटी झाली होती आणि मीही थोडक्यात संमेलनाचा परिचय दिला आणि त्यांनी मला अगदी अर्ध्या तासात खूप काही इतिहास सांगितला. आता मी काही ते सगळं सांगू शकत नाही, आता ते सांगणार आहे तुम्हाला. तर अशा तऱ्हेने हे दोन दिवसाचं भरगच्च शेड्यूल या ठिकाणी पार पडलं आणि हे यशस्वी करण्यासाठी सगळ्यांनीच मदत केली. सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी सिद्धाराम बेडोगदार नावाचे एक व्यक्ती आहे त्या ठिकाणी, ते बघा ते दोन दिवस झाले तिथंच उभा आहेत, आजही तिथंच आहेत ते. तर पहिल्या साहित्य संमेलनाच्या वेळेस मला वाटत होतं की माझं साहित्य संमेलन होईल का नाही सोलापूरमध्ये, कारण माझ्याबरोबर दोनच सुहासिनी फिरत होत्या, एक निमिषा वाघमोडे मॅडम आणि दुसरी मनीषा मॅडम, कोण नव्हतं. मग मी बेडून सरांना एकच दिवस भेटलो होतो, त्यांना मी माझी खंत बोलून दाखवली. सर म्हणलं असं असं आहे, ठीक आहे म्हणे, मी उद्या विद्यार्थी घेऊन येतो. आणि त्यांनी त्यावेळेस अडीचशे मुलांचं लेझमाचं पथक आणलं होतं त्यावेळेस सुद्धा, आणि आपलं साहित्य संमेलन त्यावेळेस सुद्धा न भूतो न भविष्य असं झालं होतं आणि यशस्वी झालं. आणि कालही त्यांनी, म्हणजे ते सध्या संयोजकच आहेत, हे स्वागताध्यक्ष श्रीराम हनुमंतराव पाटील. मी पूर्ण नाव का घेतोय, कारण मी ज्या ज्या वेळेस त्यांना नाव विचारायचो त्या त्यावेळेस ते मला सांगायचे मी श्रीराम हनुमंतराव पाटील. मी एकदा मुद्दाम लिहिलं श्रीराम पाटील, ती खुडा म्हणे इथं हनुमंतराव पाहिजेच. तर हे असे नंतर श्रीराम पाटलांना मी भांडण सुद्धा करायचो, मी खूप प्रयत्न केला भांडण करायचा, पण ते भांडलेच नाहीत. मी त्यांना भांडायला लागलो की ते बाजूला जाऊन निघून जाणार, मी वाट बघायचो परत कधी येऊन भांडतील.
तर तसे ते खूप समजूतदार आहेत, म्हणजे खूप मोठ्या मनाचा माणूस आहे. तर अशा तऱ्हेने सिद्धारूढ बेडुगनर सर, दुसरं मदने सर, देवेंद्रजी मदने, ते काय दिसत नाहीत, कुठं गेले काय माहित. हा आहेत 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 बसले, हो हो. आणि हे मदने सर आणि बेडुगनर सर म्हणजे आम्हाला ती अगदी राम आणि भरत यांची जोडी वाटली, आपलं राम लक्ष्मण. कारण बेडुगनर सरांना फोन केला की ते मदने सरांना बोलून घेणारच आणि मग आमची मिटिंग सुरू होणार. अशा तऱ्हेने हे सर्व दोन दिवसाचं अगदी भरगच्च साहित्य संमेलन पार पडलं. आणि आम्हाला जी सगळ्यात मोठी मोलाची साथ दिली ते आमचे अध्यक्ष माननीय रामहरी रुपनरजी साहेब यांनी आपल्या साहित्य संमेलनाचा म्हणजे जे काही निमंत्रण आहे अध्यक्षपदाचं ते स्वीकारलं आणि त्यांनीही आम्हाला वेळोवेळी खूप मार्गदर्शन केलं. परंतु त्यांच्याकडे खूप मोठी जबाबदारी असल्यामुळे ते आम्हाला पूर्ण वेळ देऊ शकले नाहीत, परंतु तरी सुद्धा त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी आपलं आज साहित्य संमेलन यशस्वी होत आहे. नंतर मोहोळचे दाजी दाजी आमच्याबरोबर पूर्ण वेळ असायचे, कुठं आलो गेलो तरी ते आमच्याबरोबर असायचे. आणि नेहमीप्रमाणे साहित्य यशस्वी होण्यासाठी जर आम्हाला कोणी मदत केली असेल ते आणखी म्हणजे ते आमचे पहिल्यापासून बरोबर असलेले माननीय प्राचार्य आर एच चोपडे सर आणि त्यांची टीम हे नेहमी सतत पहिल्या संमेलनापासून आपल्या बरोबर आहेत. आणि कालही त्यांचे जवळजवळ शंभर लोक या ठिकाणी बसून होते, शिक्षक लोक. त्यांच्याकडे बौद्धिक लोकांची टीम आहे आणि ती टीम अगदी उत्कृष्टपणे काम करत असते. तर अशा तऱ्हेने हा दोन दिवसाचा कार्यक्रम भरगच्चपणे पार पडलेला आहे. आणि या ठिकाणी बऱ्याच वक्त्यांना बोलायचं आहे, तर मी थोडक्यामध्ये हे सर्व सांगितलेलं आहे. आणि पुढचं साहित्य संमेलन शिवाजीराव बंडगरांनी करमाळ्यालाही मागितलेलं आहे, नंतर विष्णू माने यांनी सांगलीला बी मागितलेलं आहे, डोमणे सरांनी अमरावतीला मागितलेलं आहे आणि आमचे सांगलीचे जे काही सर्व मंडळी आहेत ते रुपनर सर दरवर्षी म्हणतात आमच्याकडे घ्या, पण तुमच्याकडे घ्यायचंय, कोणाला सुट्टी नाही, सगळ्यांना काम करायचंय. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी पुढच्या वर्षीचं दोन तीन ठिकाणापैकी एक ठिकाणी आपल्याला संमेलन घ्यायचं आहे. आणि एवढंच मी माझे मनोगत व्यक्त करून या ठिकाणी हे दोन शब्द संपवतो. पण त्या अगोदर हे जे काही सर्व वृत्तपत्र आहेत, दैनिक आहेत, आज आकाशवाणी केंद्र मुंबई आणि पुण्यावरती सुद्धा आपल्या संमेलनाची बातमी होती.
तर ते बाकीचं काय पाहण्याला काय म्हणजे पाहण्यास मिळालं नाही, परंतु सगळी दैनिकं सुद्धा पाहिली आपण आज. तर त्यांनी भरभरून साहित्य संमेलनाचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. तर अशा ठिकाणी मी सर्वांचं आभार मानतो. या ठिकाणी आपले सहआयुक्त रामदासजी कोकरे सर, जरा वर या तुम्ही इकडे, या वर या इकडे. हे नगर विकासचे लातूरचे सहआयुक्त आहेत, तर त्यांनी आपल्या शब्दाला मान दिला आणि या ठिकाणी ते आलेले आहेत. तर अशा तऱ्हेने सर्व जी काही मान्यवर मंडळी आहेत त्या सगळ्यांनी खूप मोठं सहकार्य केलं. नंतर आमच्या मेडिकल कॉलेजचे रेक्टर आहेत सगरे सर, त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं दोन दिवस. तर अशा तऱ्हेने मी सर्व जे काही श्रोतेगण आहेत, सर्व दैनिक आहेत, सर्व सोशल मीडिया आहेत, सर्व स्टेजवरचे मान्यवर आहेत, नंतर आमचे पत्रकार बिस्ला काळे आहेत, त्यांनी खूप मोठी चांगली कामगिरी बजावली. अशा तऱ्हेने ह्या सर्वांमुळे हे साहित्य संमेलन घडलेलं आहे. नंतर आमचे छोटे वेणुगुणार सर, त्यांनी खूप मोठी कामगिरी केली. ते अगदी पंधरा दिवसापासून तिथं त्या मुलांची कवायत घेत होते. तर अशा तऱ्हेने मी माझे हे दोन शब्द संपवतो, कारण साहित्य संमेलनाचं वर्णनच एवढं मोठं आहे, तुम्ही पाहिलं असेल की ते लिहिणाऱ्याला सुद्धा कमी पडता येते. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी आपण सर्वजण आलात आणि ह्या सर्व मंडळींनी जे काही सगळं सहकार्य केलं आहे त्याबद्दल एक संस्थापक म्हणून मी आपल्या सर्व लोकांचं आभार मानतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.